मनुष्य जमातीला काळीमा फासणारी घटना म्हणजे काय? आपण हा जेव्हा वाक्यप्रचार वापरतो त्यावेळेला नक्कीच काहीतरी भयानक घडलेलं असतं. आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये काय आहे, मनुष्य जमातीला काळीमा फासणाऱ्या घटना कशा स्वरूपाच्या असतात, याची व्याख्या जी आहे या व्याख्येमध्ये कोणकोणत्या घटना बसतात या बाबतीमध्ये आपलं मत खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपण अशा जर घटना बघितल्या असतील तर ह्या घटनांबद्दल देखील आपण या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपल्याला अशीच एक घटना बघायची आहे की जी खरोखर हृदय विदारक आहे, मनुष्य जातीला काळीमा फासणारी आहे. त्याच्यासाठी आपल्याला जायचं आहे उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेशमध्ये बिजनौर जिल्हा आहे, याच्यामध्ये मंडावली पोलीस स्टेशन आहे. या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत 7 ऑगस्टच्या रात्री एक महिला आरडाओरडा करत घराच्या बाहेर आलेली आहे. ती आरडाओरडा करते, किंचाळते, ओरडते आणि हे सगळं बघून आजूबाजूचे शेजारी आता जागे झालेत. रात्री 12 ते 1ची वेळ होती, त्याच्यामुळे सगळेजण येऊन आता तिची चौकशी करतात, काय झालं. तर तिचं जे अंगावरती काही रक्ताचे डाग होते आणि त्या घरामध्ये त्या स्त्रीच्या बाबतीमध्ये काहीतरी भयानक घडलं आहे असं आता सगळ्यांना वाटायला लागलेलं होतं. त्याच्यामुळे सगळ्यांनी मिळून त्या महिलेच्या घराच्या दिशेने धाव ठोकलेले आहेत. सगळे त्या घरामध्ये गेलेले आहेत. तर त्यावेळेला या महिलेचा धाकटा मुलगा, त्याचं वय वर्ष आहे 32, हा रक्ताच्या थारोळ्यामध्ये होता. त्याच्या शरीराच्या चिंध्या चिंध्या झालेल्या होत्या. त्याच्या शरीरावरती अनेक वार होते आणि त्याच्या मृतदेहाच्या कडेलाच एक रक्ताळलेली कुऱ्हाड देखील पडलेली होती. आता हे सगळं बघून संपूर्ण गाव, संपूर्ण जो मोहल्ला आहे हा भयभीत झालेला आहे. आणि आता हे कुणी केलं असेल, का केलं असेल, इतक्या भयानक पद्धतीने हा खून का झाला असेल, हा प्रश्न प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये होता. आता थोडंसं बॅकग्राऊंड समजून घेऊया की हा जो मुलगा आहे हा 32 वर्षाचा मुलगा, कोणत्याही प्रकारे कामधंदा नसलेला मुलगा. साधारणपणे 32-33 वयामध्ये आल्यानंतर तरी मुलांची लग्न होतात, पण या व्यक्तीचं लग्न झालेलं नव्हतं. याला ड्रग्जचं व्यसन होतं, दारूचं व्यसन होतं. टिंगल टवाळ्या करायच्या, गावामध्ये जाऊन इकडे तिकडे फिरायचं, संध्याकाळी टल्ली होऊन घरी यायचं, घरच्या मंडळींना शिव्या द्यायच्या, असा सगळा प्रताप करणारा हा मुलगा होता आणि याचाच हा खून झालेला होता. तर आता जर का हा दारुडा असेल, जर का हा इतर ठिकाणी याला अनेक नाद असतील, तर मग शक्यतो मग अशा व्यक्तींच्या बाबतीमध्ये काहीतरी वाईट घडण्याचं शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळे मग त्याचे जे वडील आहेत त्यांनी या संदर्भामध्ये तक्रार पोलिसांना दिलेली आहे. पोलिसांनी तपास सुरू केला आहे. तर ही जी आई आहे हिच्या म्हणण्यानुसार, या मुलाच्या आईच्या म्हणण्यानुसार या मुलाचा खून कोणीतरी अज्ञात व्यक्तीने केलेला आहे. त्याच्यामुळे मग पोलिसांनी अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केलेली आहे. याबाबतची फिर्याद या मुलाच्या वडिलांनी पोलीस स्टेशनमध्ये दिलेली आहे. आता मग हा खून कोणी केला असेल या संदर्भामध्ये पोलिसांचा तपास सुरू झालेला आहे. पोलिसांनी मग ते CCTV असतील, CDR असतील, जे काय असेल त्यांचे टेक्निकल पुरावे हे सगळे जवळ जुळवायला पोलिसांनी सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर मग पोलीस जे असतात हे या घरामध्ये इतर जी मंडळी आहेत, आजूबाजूची मंडळी आहेत, या सगळ्यांचा जाबजबाब देखील घेत असतात. या व्यक्तीचं, ज्या व्यक्तीचा खून झालेला आहे त्याचं बिहेवियर कसं होतं, वागणूक कशी होती, किंवा याचे कोणाची काही आर्थिक संबंध होते का, काही शारीरिक संबंध होते का, या बाबतीमध्ये सुद्धा पोलिसांचा तपास समांतर पद्धतीने सुरू असतो. आणि मग याच्यातूनच अनेक प्रकारचे धागेदोरे पोलिसांना वेळोवेळी सापडत असतात. तर या बाबतीमध्ये मग त्याची जी आई होती, जी प्रथमदर्शनी होती, सगळ्यात पहिल्यांदा तिला कळलेलं होतं की तिच्या मुलाचा खून झालेला आहे. त्याच्यामुळे मग पोलिसांनी तिला बोलवून घेतलं आहे, चौकशी सुरू केलेली आहे की तुम्ही काय बघितलं, सगळ्यात पहिल्यांदा काय बघितलं, कोणी आलेलं होतं का, कोणी ओळखीचं होतं का, असे सगळे अनेक प्रश्न पोलीस तिला विचारायला सुरुवात केलेली आहे. कारण पोलिसांना आता समजून घ्यायचं होतं की नक्की हा खून कोणी केलेला. त्या खून झालेल्या मुलाच्या आईकडून काही संदिग्ध पद्धतीने उत्तरं पोलिसांसमोर आलेली आहेत. त्याच्यामुळे मग पोलिसांचा जो डाऊट आहे या त्याच्या आईवरतीच गेलेला आहे. आणि मग पोलिसांनी मग अधिक चौकशी त्यांची जी आहे ती तीव्र केलेली आहे. त्यावेळेला अत्यंत धक्कादायक पद्धतीने माहिती पोलिसांच्या समोर आलेली आहे. ती अशी आहे की 7 ऑगस्टच्या दिवशी रात्री 12 वाजता हा मुलगा त्याच्या घरी आपल्या आईच्या खोलीमध्ये गेलेला आहे आणि त्याने आपल्या आईसोबत असभ्य पद्धतीने वर्तन सुरू केले. आता हे असभ्य पद्धतीने वर्तन म्हणजे कसं असणार? आपल्यासमोर असलेला देह हा स्त्रीचा जरी असला तरी ती स्त्री म्हणजे आपली आई आहे, जन्मदाती आहे आणि त्या आईकडे बघण्याचा जो आपला दृष्टिकोन आहे हा अत्यंत निकोप असला पाहिजे. हे त्या मुलाच्या, व्यसनाधीन मुलाच्या लक्षात आलेलं नाही आहे. त्याने त्याच्या आईवरती हात टाकलाय आणि असभ्य पद्धतीने, अश्लील पद्धतीने तिच्याशी चाळे सुरू केलेत आणि ते हे सगळं त्या आईला आता सहन झालेलं नाही आहे, अत्यंत उद्वेग आलेला आहे आणि या कारणामुळे मग आईचा जो मनस्ताप आहे हा वाढत गेलेला आहे. काही वेळाने आता या मुलाला आईने आपल्यापासून दूर ढकललं आहे आणि हा मुलगा त्याच्या खोलीमध्ये झोपायला गेलेला आहे. दुसऱ्या बाजूला आईचा जो संताप होता हा संताप वाढत चाललेला होता आणि म्हणून मग आईने त्या घरातली कुऱ्हाड उचलले आणि या मुलाच्या गळ्यावरती वार केला आणि त्याच्या डोक्यावरती देखील सपासप वार केलेत. तो मुलगा त्या ठिकाणी जागच्या जागी संपलेला आहे. आणि आता ही सगळी जबानी ऐकून पोलिसांनी तिच्या विरोधात FIR दाखल करून तिला अटक देखील केलेली आहे. त्या मुलाच्या आईच्या म्हणण्यानुसार हा खून नव्हे तर मी ही कत्तल केलेली आहे, कारण तिच्या मुलाने आई आणि मुलाचं नातं कलंकित केलेलं आहे आणि हे या आईने बरोबर केलं की नाही हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या नवनवीन क्राईम स्टोरी पाहण्यासाठी Karnama Marathi crime story या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया रात्री बरोबर 8 वाजता नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.